Marathi आपल्या कट्ट्यावर हार्दिक स्वागत. आज आपल्यासमोर एक नवीन नवीन जोडी आलेली आहे, ती म्हणजे राज आणि आर्या आणि चित्रपट आहे ऊत. राज साहेब, काय सांगणार आपल्या या ऊत बद्दल?
एवढंच सांगेन की ऊत आलाय असं. मी राज, म्हणजेच माझा आगामी चित्रपट ऊत भावनांचा उद्रेक या चित्रपटातला तुमचा हक्काचा शरणम. येत्या 21 नोव्हेंबरला हा चित्रपट तुमच्या भेटीला येत आहे. आणि आत्तापर्यंत मी सांगू इच्छितो की ह्या चित्रपटाने जवळजवळ 18 आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त केले आहेत. तो असा आगळा वेगळा नवोदित कलाकार, नवोदित जोडी आणि पुरस्कार विजेते चित्रपट हा 21 नोव्हेंबरला येतोय. तर थोडक्यात सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांना हात जोडून हीच विनंती आहे की 21 नोव्हेंबरला हा चित्रपट तुम्ही तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात नक्की पाहायला जा.
अरे, तू काय सांगणार? तुझ्या पहिल्याच पदार्पण चित्रपट आहे, तर काय नवीन तुझी एक्साइटमेंट त्यावेळी कशी होती जेव्हा हा चित्रपट तुझ्याकडे आला तेव्हा?
ॲक्च्युली पहिल्यापासूनच मला ॲक्ट्रेस बनायचं होतं आणि जेव्हा मला ही संधी मिळाली तेव्हा मी ती खूप ग्रॅब केली आणि खूप मला मजा आली, खूप काही काही शिकायला मिळालं, कारण मूवी बनवणं इझी नसते हे मला कळलं. आणि माझं जे कॅरेक्टर आहे तारा, त्या कॅरेक्टर बरोबर पण मी खूप जास्त रिलेट करते, कारण माझं आणि तिचं बिहेवियर किंवा वागणं थोडंसं, तसा स्वभाव सेम आहे. तिचं तिच्या बाबांबरोबर जे रिलेशन्स आहेत तसेच माझे माझ्या बाबांबरोबर पण खूप क्लोज रिलेशन्स आहेत. सो मला ओव्हरऑल काम करायला खूप जास्ती मजा आली.
राज सर, मला तुमच्याकडे यायचं आहे. तुम्ही एक प्रोफेशनली तुम्ही ॲडव्होकेट आहे आणि ऊत असा समाजाला एक पकडून विषय आहे, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगणार? तुम्ही कसे तुम्ही याला मांडणी तुम्ही दाखवू म्हणजे प्रेक्षकापर्यंत आणलेली आहे?
थोडक्यात सर, जे समाजामध्ये जे विदारक वास्तव आहे, भयानक वास्तव आहे, जे आज घडते, ज्याला आपण डायरेक्टली इनडायरेक्टली बळी जातोय, बळी पडतोय, अशा अनेक घटना समाजामध्ये घडत आहेत. त्या घटनेकडे आपण एक सर्रास कानडोळा करतोय. तर थोडक्यात तेच सांगेल की ऊत या चित्रपटाने समाजाला मारलेली एक जोरदार चपराक आहे की ज्या समाजामध्ये घटना घडतायत त्या घडू नयेत यासाठी आमचा एक हा प्रयत्न आहे. आणि हा चित्रपट सामाजिक विषयावर भाष्य करणारा चित्रपट आहे. आणि मगाशी म्हटलं होतं की तसं चित्रपट हा समाजाचा चौथा आधारस्तंभ आहे.
सर सर एक ब्रेक घेतो तुमचा, कारण की तुम्ही जरी प्रोफेशनली तुम्ही जरी ॲडव्होकेट जरी असले, पण मला वाटतं, म्हणजे माझा अंदाज असा आहे की हा विषय तुमच्यासमोर आलेला असावा, कारण की ॲडव्होकेटच्या वेळी जेव्हा वकिलीच्या मध्ये मध्ये असे असे निरनिराळे हे येतात, त्यामुळे हा विषय तुम्ही निवडला असावा.
हां, भरपूर अशा केसेस येतात अशी येतात की सर असं असं प्रॉब्लेम झाला, हे झालं. आज मी बघतो अनेक अत्याचार, अन्याय, अत्याचार, मग तो भाषावाद असेल, प्रांतवाद असेल, जातीव्यवस्था असेल, नंतर मग गरिबी सीमेमध्ये भेदभाव असेल किंवा स्त्रियांवर होणारे अत्याचार, अन्याय अत्याचार, त्याला वाचा फोडली जात नाही. असे भरपूर अशा घटना, अशा खटले येतात माझ्याकडे. मग त्यात असं मला म्हटलं की अरे ठीक आहे, वकिली व्यवसाय करता करता हे जे मेन मुद्दे आहेत ते समाजापुढे मांडले पाहिजेत आणि तसंच एक मनोरंजन पण झालं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
कारण कसं झालं की मनोरंजन करता करता थोडं प्रेक्षकांना त्या माध्यमातून आपण जर दिलं तर ते प्रेक्षक सहज स्वीकारतात चित्रपटाच्या माध्यमातून.
बरोबर आहे.
तर तेच आम्ही दाखवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. एक विदारक भयानक सत्य जे समाजामध्ये आजूबाजूला आजही घडतंय आणि त्याला नाहक बळी जातो.
एकंदरीत जे आपलं कॅप्टन ऑफ शिप आहे राम मलिक यांचा आणि तुमचा ऑन सेट ऑफ सेट कसा तुमचं बॉन्डिंग होतं एक प्रकारचं, कारण की हा विषय हाताळताना पण एक समाजाचा पण विचार करावा लागतो, तर त्यासमोर तुम्ही काय सांगाल?
ऊत चित्रपटातील कथा, पटकथा, लेखक, दिग्दर्शक माननीय राम सर, राम मलिक सर हे जे आमचे डिरेक्टर आहेत, त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. ते ह्या प्रवासात माझ्यापासून पहिल्यापासून आहेत. त्यांनी आम्हाला दोघांनाही घडवलेलं आहे. सो फिल्मचं all credit goes to Ram sir. त्यांनी आम्हाला अभिनयाचे धडे शिकवले. त्यांनी सांगितलं की राज, ही मेथड ॲक्टिंग करायची तुला, ठीक आहे, प्रॉपरली तुला कॅरेक्टर हे करायचं आहे. त्याच्यामुळे त्यांनी आमच्याकडनं खूप मेहनत करून घेतली. त्यांच्यामुळे त्यांचा ह्या चित्रपटात खूप मोलाचा वाटा आहे. त्याच्यामुळे obviously directors means captain of the ship. आज आम्ही जे शरणम आहे करतोय किंवा जे तारा करतोय त्याला जन्मच डायरेक्टर सरांनी दिलेला आहे. त्याच्यामुळे सगळं श्रेय राम सरांना जातं. तर मी हे सांगू इच्छितो की आमच्या दोघांची आणि सरांची खूप बॉन्डिंग आहे, पण सर खूप स्ट्रिक्ट आहेत कामाच्या बाबतीत की असं झालं पाहिजे तर असंच झालं पाहिजे. त्यांनी आमच्याकडनं लिटरली मेथड ॲक्टिंग करून घेतलेली आहे. तिला पण सांगितलं आणि मलाही सांगितलं की कॅरेक्टर सोडायचं नाही, जोपर्यंत कॅरेक्टरचं पॅकअप होत नाही तोपर्यंत कॅरेक्टर जगायचं.
पण एकंदरीत मी टेलर जेव्हा बघितला त्यामध्ये तुमचं गाणं पण हिट झाले झिंगला. ते झिंगला गाण्यामध्ये एक त्याला एक साऊथचा पण एक टचअप आलेला आहे. तुम्ही मध्ये लुंगी म्हणजे असं असा एक वेगळा आहे, तर त्याच्यामध्ये ते मॅडमचं पण एक डान्स वेगळा दिसतो. तर त्याबद्दल तुमच्या दोघांमध्ये गाण्यामध्ये काय एन्जॉयमेंट झाली त्या ऑन सेट आणि ऑफ सेटमध्ये? कधी त्याची प्रॅक्टिस पण भरपूर झाली असावी.
हो हो, तुम्ही खरोखर बोलताय की प्रॅक्टिस सरांनी खूप करून घेतली, त्याच्यामुळे ऑन सेट आम्हाला जास्त प्रॉब्लेम झाला नाही. इव्हन आमचे डान्स कोरिओग्राफर जीत सिंग आणि त्यांची टीम, जीत सरांनी पण आमच्याकडनं खूप प्रॉपर प्रॅक्टिस करून घेतली राम सरांच्या मार्गदर्शनाखाली. आणि ती तो ऑलरेडी डान्सर आहे. मी मगाशी म्हटलं की I am not a dancer, dancing हां म्हणजे <laughs> dancing is not my cup of tea, पण तरी ठीक आहे, तिने मला हेल्प केली की राज आपण असं करूया हे.
वा, पण डान्स म्हटल्यावर डान्स तुम्हाला शिकावं लागेल का तुम्ही शिकत?
कारण मला कसं झालं सर की मला लिपसिंग पण करायची होती, मला डान्स स्टेप पण लक्षात, ही कशी यायची फक्त डान्स स्टेप करायची, ओके that, मला दोन्ही सांभाळायचं, त्याच्यामुळे मला खूप जास्त मेहनत घ्यावी लागली. पण ठीक आहे, ती आमच्या डायरेक्टर सरांनी करून घेतली आणि आमचे जे कोरिओग्राफर आहेत जीत सर, त्यांनी आमच्याकडनं एकदम असं कम्फर्ट करून फ्रीली फ्री करून स्टेप काढली. कारण साऊथ म्हटलं की ते तुम्हाला तो तसा तो तडका आलाच पाहिजे.
बरोबर आहे.
आणि त्यात उभ्या आयुष्यात तर मी कधी लुंगी घातली नव्हती, त्याच्यामुळे ती वेगळी प्रॅक्टिस, ती स्टाईल, मग मी साऊथचे व्हिडिओ बघायचे, हे ते.
त्यात दाढी वाढलेली.
हां, तर ते पूर्ण लुक थोडासा एकदम प्रॉपर, एकदम दाढी एकदम प्रॉपर टिपिकली साऊथचा लुक. त्याच्यामुळे भरपूर मेहनत केली, तिने पण मेहनत केली आणि आमच्याकडनं राम सरांनी ते काढून घेतलं आणि आमचे कोरिओग्राफर आहे त्यांनी आमच्याकडनं ते प्रॉपर साऊथचं एक हे करून.
मॅडम, तुमचा काय अनुभव होता त्या गाण्याबद्दल?
ॲक्च्युली ते गाणं जे आहे ते माझ्या कॅरेक्टर ताराचं ड्रीम सॉन्ग आहे. सो तिच्या ड्रीममध्ये ती कसं इमॅजिन करते तिच्या लवरला, तशा टाईपचे सगळे लुक्स त्याला ते दाखवला गेला आहे त्याच्यामध्ये. तो त्याच्यामध्ये सालसाचा लुक आहे, मग साऊथ इंडियन आहे, मग महाराष्ट्रीयनसुद्धा आहे आणि लास्टला एंडिंग असं मॉडर्न इंडो वेस्टर्न साडी पण घातलेली आहे. सो ते ड्रीम सिक्वेन्सचं जे सॉन्ग होतं ते ओव्हरऑल शूट करताना किंवा त्याच्याबद्दल त्याची प्रॅक्टिस करताना सुद्धा एक वेगळाच एक्सपिरियन्स होता. कारण मूवीच्या अख्खं शूट होण्याच्या सगळ्यात पहिला गाणं शूट झालेलं आणि गाणं शूट करताना एक क्रेझी एक अनुभव होता आणि माहोल खूप जबरदस्त होता. सो खूप मजा आली.
राज सर, मला एक प्रश्न आहे, वेगळाच प्रश्न, सामाजिकच प्रश्न आहे. हा ऊत हा शब्द तुम्ही का निवडला, याचं कारण काय होतं मागे?
एकतर मी मगाशी म्हटलं की मी मूळचा सांगलीचा, पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यामुळे लहानपणापासून तो शब्द ऐकायला यायचा का रे ऊत आला का, ह्याचं ऊत काढूया, ह्याचं गुला खोयला खूपच ऊत आला रे. पण असं नाही आहे की ऊत हा तुम्ही वाईट अर्थाने घेऊ शकता, ऊत हा तुम्ही चांगल्या अर्थाने घेऊ शकता. त्याच्यामुळे लहानपणापासून हा शब्द माझ्या कानावर आला होता. तर ऊत, ऊत म्हणजे जो फोर्स आहे ना तुमचा, ऊत, ऊत मीन्स एक्सप्लोजन ऑफ इमोशन्स, भावनांचा उद्रेक. तर अगर तुम्ही चांगल्या वेने जर घेतलं तर तुमचं नक्कीच तुमचं जे ध्येय आहे किंवा तुमचा जो हेतू आहे तुमचा साध्य होतो. तो फोर्स आहे ना तो तुम्ही चांगल्या गोष्टींना वापरा. आणि हेच सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतो की जो आजकालचा महाराष्ट्रातला तरुण आहे तो दिशाहीन झालेला आहे, तो भरकटलेला आहे. त्यांना परत आम्हाला चित्रपटाच्या माध्यमातून एक परत त्यांना एक प्रॉपर एक मार्गावर आणायचं आहे. असे भरपूर सुंदर असे संवाद आहेत चित्रपटातले. मगाशी मी एक सुंदर संवाद म्हटला होता. अजून एक महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा एक सुंदर संवाद आहे, तोही तुम्हाला पाहायला मिळेल. चित्रपटातली सिंगर, दिग्गज सिंगर आहेत हरिहरन सर, लिजंडरी सिंगर, त्यांनी गाणं गायलं आहे मराठी इंडस्ट्रीमधलं. अजय सर, महाराष्ट्रातला आवाज, अजय गोगावले सरांनी गायलेलं आहे. आदर्श शिंदे माझ्या आवडीचे सिंगर, त्यांची गाणी आहेत. त्याच्यामुळे असं भरपूर कमर्शियल, सामाजिक विषय, थोडं एंटरटेनमेंट, गाणी, असं संपूर्ण पॅकेज आपण ऊतच्या माध्यमातून येत्या 21 नोव्हेंबरला प्रेक्षकांच्या भेटीला येतो साहेब.
तर जाता जाता आपल्या प्रेक्षकांना तुमचा आवडता डायलॉग तर ऐकून दाखवा आपल्या प्रेक्षकांना.
डायलॉग असे भरपूर डायलॉग आवडीचे आहेत. जसं मगाशी म्हटलं, काट्यांवर चालणारी व्यक्ती ध्येयापर्यंत लवकर पोहोचते, कारण पायात रुतणारा काटा पावलांचा वेग वाढवतो. Thank you.
तर प्रेक्षक, आपला ऐकलं आपला ऊत, तर नक्की बघा 21 नोव्हेंबरला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. धन्यवाद.